Beginning, keeping together is progress and working together is success. It is indeed mantra of working together that has brought us where we are today. This work is the secret behind the progress that our school has seen. कदम दर कदम चलेंगे ऐसे कि निशान बन जाए. कदम दर कदम चलेंगे ऐसे कि निशान बन जाए. काम Really, our school has proved its strength not only in academic, in sports too. सर्वप्रथम आपणा सर्वांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन्मान्य व्यासपीठावर विराजमान माननीय प्राचार्य श्री नूर शेख सर, प्राथमिक विभाग प्रमुख मान्य श्री आढाव सर, हॉकी कोच आणि शिस्त विभाग प्रमुख मान्य श्री पटारे सर, कॅशियर श्री गोसावी सर, आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका माननीय सौ सुनीता शिंदे मॅडम, आवारे मॅडम, श्री चव्हाण सर, सोनवणे सर, उपस्थित सर्व माझे शिक्षक सहकारी व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज हॉकीचे जादूगर मेजर ध्यानचंद यांची 120वी जयंती आणि दुग्ध शर्करा योग म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनानंतरचा तिसरा दिवस. श्री गोसावी सरांनी सांगितल्याप्रमाणे बाप्पा आपल्या विविध रूपातून भक्तांच्या हाकेला धावून जातात, पण त्यासाठी प्रार्थना मात्र शुद्ध आणि मनापासून हवी. मग हा विघ्नहर्ता सर्वांचे विघ्न हरण्यास तत्पर असतोच. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आज बाप्पांच्या आगमनानंतरचा तिसरा दिवस आणि मेजर ध्यानचंद यांची 120वी जयंती. मेजर ध्यानचंद यांच्याबद्दल थोडक्यात सांगते. तसे सोनवणे सरांनी आपल्याला भरपूर माहिती दिलेलीच आहे, तरीही एक दृष्टिक्षेप मराठीतून. विद्यार्थी मित्रांनो, मेजर ध्यानचंद हे भारतीय हॉकीतील एक श्रेष्ठ नाव. हॉकी म्हणजे त्यांना जीव की प्राण. असे म्हणतात की लहानपणी ते आणि त्यांचे मित्र हॉकी खेळण्यासाठी खजुराच्या झाडाच्या फांद्या तोडून त्याच्या हॉकी स्टिक बनवत असत. प्रचंड कष्ट आणि सरावाच्या जोरावरच ध्यानचंद यांनी अनेक आंतरराष्ट्रीय सामन्यात गोल केले आणि भारताला विजयश्री मिळवून दिली. चेंडूवरचे अफलातून नियंत्रण ही त्यांची कायमच खासियत राहिली. त्यांच्या ताब्यात चेंडू असताना मैदानावर जणू इतर कोणी खेळत नाही की काय असे वाटावे, इतके हे कौशल्य अजोड होते. अचूक पास देण्याच्या कौशल्यामुळे तर ते हॉकीतील जादूगर वाटायचे. हॉकीतून निवृत्त झाल्यावर बऱ्याच काळानंतर ते आपल्या खेळाबद्दल म्हणाले होते, माझे दोन्ही हात, माझे मन आणि तंदुरुस्तीवर नियमित भर हे माझ्या खेळाचे गुपित आहे.
भारतीय हॉकी संघाचे अमेरिकेच्या एका पत्रकाराने पूर्वेकडचे वादळ असे वर्णन केले आहे. एवढेच नाही तर ऑलिम्पिकमध्ये ध्यानचंद यांचा खेळ पाहून जर्मन हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलर चांगलाच प्रभावित झाला. जर्मनीचे नागरिकत्व स्वीकारल्यास कर्नलची पदवी देण्याचा प्रस्ताव मेजर ध्यानचंद यांच्यापुढे त्यांनी ठेवला. त्यावेळी लान्स नायक असलेल्या ध्यानचंद यांनी हिटलरचा तो प्रस्ताव नाकारला. संघातील सहकाऱ्यांना आपलेपणा देण्याची वृत्ती ध्यानचंद यांच्या नसानसात भरली होती. त्यामुळे त्यांना सांघिक वृत्तीचे जनक असेही संबोधले जायचे. मेजर ध्यानचंद 1956 मध्ये लष्करातून निवृत्त झाले. त्याच वर्षी केंद्र सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने गौरवले. नंतर त्यांची पतियाळा येथील राष्ट्रीय क्रीडा संस्थेत मुख्य हॉकी प्रशिक्षक म्हणून नियुक्ती झाली. भारताचे असे हे श्रेष्ठ हॉकीपटू ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या विलोभनीय खेळाद्वारे संपूर्ण जगाला आश्चर्यचकित करणाऱ्या या महान खेळाडूस माझा शतशः प्रणाम. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सर्वजण खरोखरच खूप नशीबवान आहात, कारण ज्या शाळेत तुम्ही शिकतायत त्या शाळेची खरी ओळख उत्कृष्ट खेळाडू घडविणारी एक उत्कृष्ट संस्था अशीच आहे. शाळेची स्थापना झाल्यानंतर या शाळेचा खरा नावलौकिक हा खेळातूनच झाला आहे. प्रशस्त मैदान आणि प्रत्येक खेळाचे नामी प्रशिक्षक हे आपल्या शाळेचे वैशिष्ट्य. हे काय कमी होते की आपल्याला लाभलेले माननीय प्राचार्य हे देखील एक नामवंत उत्कृष्ट हॉकीपटू आहेत. त्यांनी त्यांच्या खेळाच्या जोरावर गौतम पब्लिक स्कूलला एक नवीन ओळख करून दिली. विद्यार्थी मित्रांनो, मला या ठिकाणी आवर्जून सांगावेसे वाटते, ज्यांची जयंती आज आपण साजरी करीत आहोत असे मेजर ध्यानचंद यांच्या सुविद्य पत्नी जानकी ध्यानचंद त्यांनी आपल्या शुभ हस्ते माननीय प्राचार्य सरांचा गौरव केला. एवढेच नाही, आदरणीय सरांबरोबर त्यांनी खेळाविषयी बराच वेळ संभाषण देखील केले. हे आपल्यासाठी नक्कीच अभिमानास्पद आहे. आज जरी मेजर ध्यानचंद आपल्यात नाही, परंतु त्यांची आठवण ही नेहमीच खेळाडूंना प्रेरणा आणि स्फूर्ती देणारी असेल. डिअर स्टुडंट्स, आपणही आपल्या शाळेत विविध खेळ खेळतो. हॉकी, फुटबॉल, क्रिकेट, मुलींसाठी व्हॉलीबॉल या सर्व खेळातून आतापर्यंत तुम्ही सर्वांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. एवढेच नाही तर आपले प्रत्येक हॉकीचे, फुटबॉलचे जे खेळ आहे, संघ आहे, हे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊन आलेले आहेत. हे नक्कीच विशेष आपण या ठिकाणी नमूद केलं पाहिजे. मुलींची व्हॉलीबॉल खेळतानाची पॅशन थक्क करणारी आहे. आपल्या खेळाचे उत्कृष्ट असे प्रदर्शन करताना आम्ही तुम्हाला आमच्या डोळ्यांनी पाहिले आहे.
My dear students, hockey, football, cricket या खेळात देखील आपण सर्वांनी नाविन्य मिळवलेलं आहे. अजून एक मला चांगले आठवते, 4 ऑगस्ट आपण आदरणीय आमदार साहेबांचा वाढदिवस क्रीडा महोत्सव म्हणून साजरा केला. या क्रीडा महोत्सवात आपल्याला या क्रीडा महोत्सवासाठी आपल्याला बक्षीस वितरणासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे कोण होते आठवते तुम्हाला? SAP Sohail sir. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, त्यांचे जे शब्द आहे ते आजही माझ्या मनामध्ये गुंजतात आणि ते बरोबर बोलले होते. काय बोलले होते माहिती आहे तुम्हाला? सर म्हटले होते, सोहेल सर म्हटले होते की खेळातून माणूस घडतो आणि फक्त माणूस घडत नाही, तर ज्या कामामध्ये जो काम ते करत असतात, मग ते डॉक्टर असो, वकील असो, शिक्षक असो, इंजिनियर असो, कोणतेही कार्य ते करत असताना त्यांची जी शरीर आहे त्यांनी त्या कामामध्ये साथ द्यावी, एकाग्रता त्याच्यात मिळवावी, यासाठी स्पोर्ट्सला अनन्यसाधारण महत्त्व आहे हे पटवून पटवून दिले होते त्यांनी. आणि खरोखरच ते अगदी बरोबर आहे. कोणतंही काम करताना आपलं मन, आपलं शरीर, आपली बुद्धी ही आपल्याला साथ द्यायला हवी. My dear students, असेच आपण छान खेळत राहा, आपल्या शाळेचे, आपल्या आईवडिलांचे नाव चारी दिशांमध्ये गाजवा, हेच आजच्या जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या दिवशी मी तुम्हाला सांगू इच्छिते. त्याचबरोबर आम्हा सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीने आपणास लाख लाख शुभेच्छा देते व थांबते. जय कर्मवीर.
धन्यवाद मॅडम. आपण अतिशय यथोचित असा या गौतम पब्लिक स्कूलच्या क्रीडा विभागाचा आपल्या शब्दातून सन्मान केला. खरं तर गौतम पब्लिक स्कूल, जसं आपण नेहमी सांगतो की खेळासाठी प्रसिद्ध आहे आणि सोहेल सरांचा त्यांनी उल्लेख केला आणि त्यांचं वाक्य जे होतं ते म्हणजे खेळ फक्त तुमच्या शरीरालाच मजबूत करत नाही, तर तुमच्या भविष्यालाच देखील मजबूत करतं. मग ते कोणत्याही क्षेत्रातील तुमचं भवितव्य असू द्या, डॉक्टर असू द्या, इंजिनियर असू द्या, काही असू द्या. जसं आपल्याला अन्नाची गरज आहे, आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी आपल्याला अन्नाची गरज आहे, तशी शरीराला अजून एका गोष्टीची गरज असते, ते म्हणजे खेळाची. कारण जितकं खेळाल तितकं तुम्ही सदृढ राहाल, तितकं तंदुरुस्त राहाल आणि जितकं सदृढ आणि तंदुरुस्त राहाल तितकं तुमचं मन शांत आणि स्थिर राहील आणि जितकं मन तुमचं शांत आणि स्थिर राहील तितक्या अभ्यासाकडे तुमचं कॉन्सन्ट्रेशन अधिक तीव्रतेने आणि अधिक सजगतेने होईल. आणि जर तुम्ही अभ्यास चांगला केला तर भवितव्य निश्चित तुमचं चांगलं आहे. म्हणून at the end the base is sports. Thank you very much.